शिर्डीतील सर्वसामान्य व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुल अर्थात साई कॉम्प्लेक्स. या ठिकाणी जवळपास दोनशेच्या वर व्यावसायिक व्यवसाय करत आपल्या कुटुंबाची गुजराण करतात. मात्र गेल्या काही महिन्यांपूर्वी नूतन दर्शन रांगेचं उद्घाटन झालं आणि साई कॉम्प्लेक्सला जणू नजर लागल्यागत व्यवसायाची दैना झाली. व्यावसायिक मेटाकुटीला आले असल्यानं त्यांनी माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याकडे याबाबत विनंती करत नगर परिषदेच्या वतीनं आकारण्यात येणारे भाडे डोईजड होत असल्यानं ते कमी करण्याबाबत विनंती केली असता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मुख्याधिकारी सतीश दिघे यांना याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यास सांगितले व साई कॉम्प्लेक्स दुकानदारांच्या वतीने देखील मुख्याधिकारी सतीश दिघे यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, गणेश जाधव, संपत जाधव, मच्छिंद्र वारुळे, श्याम गायके, संदीप झरेकर, मच्छिंद्र गायके, कृष्णा गुडे, साईनाथ गायके यांसह साई कॉम्प्लेक्स दुकानदार यावेळी उपस्थित होते.
गेले एक ते दीड वर्ष झाले हा प्रश्न प्रलंबित आहे. साई कॉम्प्लेक्समध्ये जवळपास निम्म्या गाड्या निम्म्या गाड्यांना वेगळं भाडं आणि निम्म्यांना वेगळं भाडं अशी तफावत त्या ठिकाणी आहे. आणि तफावत ती गाळे भाड्यामध्ये आहे, घरपट्टीमध्ये आहे आणि डिपॉझिटमध्ये सुद्धा होती, परंतु ती मध्यंतरी ती तफावत दूर करून सर्वांना एक समान डिपॉझिट कसं होईल असा प्रयत्न झालेला आहे. परंतु गाळा भाडे आणि घरपट्टी याची तफावत फार मोठ्या प्रमाणात होती. याविषयी आम्ही माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्याशी चर्चा केली. या प्रसंगी साई कॉम्प्लेक्सचे दुकानदार म्हणजे आमचे मित्रवर्य संपतराव जाधव असतील, शांभू गायके असतील, ढमढेरे सर असतील, संदीप झरेकर असेल, कृष्ण कृष्णा गोडे असतील आणि विरेश गुणकर असतील, असे बरेच मान्यवर या ठिकाणी दुकानदार त्या ठिकाणी उप उपस्थित होते. या सर्वांनी आम्ही मान्य दादांच्या कानावर हा विषय घातला. त्या ठिकाणी दिघे साहेब पण होते मुख्याधिकारी, त्यांचा देखील याविषयी सकारात्मक चर्चा झाली आहे आणि त्यांनी सुद्धा हे मान्य केलं की साई कॉम्प्लेक्समध्ये भाड्यामध्ये असेल, घरपट्टीमध्ये असेल तफावत आहे, तर ती तफावत दूर कशी करता येईल याबाबत त्या मीटिंगमध्ये चर्चा झाली. आणि माननीय सुजयदादांनी मुख्याधिकारी साहेबांना हे सांगितलं की ही तफावत दूर करून सर्वांना एक समान न्याय कसा देईल, सर्वांना एक समान भाडं कसं करता येईल आणि सर्वांची गाळ्यांची घरपट्टी आहे ती घरपट्टी सुद्धा कशी एक करता येईल याबाबत तुम्ही लवकरात लवकर एक प्रस्ताव तयार करा आणि तो प्रस्ताव मला द्या. माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडून मी तो प्रस्ताव मंजूर करून म्हणतो. अशा आशयाची चर्चा झाली आणि दुकानदारांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम माननीय सुजयदादा विखे पाटील हे करत आहेत. त्याबद्दल दुकानदारांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. दर तीन वर्षांनी भाडेवाढ करावी असं त्या करारातच म्हटलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातच तो महाराष्ट्र सरकारचाच तो निर्णय आहे, त्याच्यामुळे तो शिर्डीच्या बाबतीत आहे असं म्हणता येणार नाही. परंतु काय झालेलं आहे, शिर्डीचं जे साई कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणचा रेडी रेकनरचा दर जास्त असल्यामुळं आणि रेडी रेकनरच्या दरावर भाडेवाढ ठरली जाते, त्यामुळं तो सगळा विषय थोडासा किचकट झालेला आहे. तो देखील आम्ही माननीय सुजयदादांना सांगितला की मंदिर परिसरात यायला एक तर रस्ते नाही, गुरुपौर्णिमा असेल, रामनवमी असेल, एकतीस डिसेंबर असेल, दसरा असेल, या उत्सवाच्या काळात शिर्डीचा जो नगर मनमाड रोड आहे तो नगर मनमाड रोड बंद करून पूर्ण ट्रॅफिक डायव्हर्ट केली जाते आणि त्याचा सर्वाधिक परिणाम हा गावठाणावर होतो, साई कॉम्प्लेक्सवर होतो. या ठिकाणी दर्शनबारी सुद्धा आता नगर मनमाड रोडला गेलेली आहे, त्याच्यामुळे याचा देखील परिणाम साई कॉम्प्लेक्सच्या दुकानदारांवर झालेला आहे. त्याचा देखील विचार करून ह्या गाळेधारकांना दिलासा देण्याचं काम आपण करावं अशी विनंती आम्ही त्यांना केली आणि त्यांनी देखील ती मान्य केली. त्यांना देखील हे इथली परिस्थिती वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे. त्यांनी देखील हे मान्य केलं की नामदार साहेबांच्या कानावर घालून हा विषय आम्ही लवकरात लवकर सोडू.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.